दीड शहाण्या माणसांनी दुसऱ्यांना शहाणपण शिकवू नये आमदार नितेश राणे यांची संजय राऊत यांच्यावर टीका उद्धव ठाकरे संजय राऊत व आदित्य हे दीड शहाणे प्रकाश आंबेडकर नाना पटोले यांनी या सर्वांची लायकी दाखवली आहे राऊत यांची प्रधानमंत्री मोदी साहेबांवर बोलण्याची लायकी नाही उबाठाचे दीड शहाणे उद्धव ठाकरे संजय राजाराम राऊत आणि अर्धा तो आदित्य पेंगवीन या उबाठाच्या दीड शहाण्यांनी दुसऱ्यांना शहाणपणा शिकू नये ज्यांच्या शहाणपणामुळे एक एक जण ठाकरेचा पक्ष सोडून चाल सोडत चाललेला आहे संजय राऊत यांचे शहाणपण काय आहे ते प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले आहे असे हे दीड शहाणे नाना पटोले यांना नवटंगीबाज म्हणतात आज उबाटा सेना सोडणारे संजय राऊतला शिव्या घालत आहेत म्हणून स्वतः दीड शहाण्या माणसांनी दुसऱ्यांना शहाणपण शिकवू नये असा इशारा भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिला आज सकाळी भांडूपमध्ये बसून शहाणपण शिकवायला बघत होता उबाट्याचा दीड शहाणा म्हणजे एक उद्धव ठाकरे संजय राऊत आणि तो अर्धा असलेला पेंग्विन म्हणजे दीड आणि हा भांडूपमध्ये बसून देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि विश्वगुरू ज्यांनी आज जगामध्ये भारताला एक वेगळा मान मिळवून दिलेला आहे जगातला असा कुठलाही पंतप्रधान किंवा राष्ट्रपती नाही जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करत नाही आणि अशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा उबाठाचा दीड शहाणा बसून शहाणपण शिकवत होता म्हणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्धव ठाकरे यांची भीती वाटते ज्या उद्धव ठाकरे यांना मानेवरची मच्छर मारण्यापासून विचार करावा लागतो मानेवरचा मच्छर कसा मारायचा याची त्यांना भीती वाटते ज्या उद्धव ठाकरेंनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एक एन सी साधी स्वतःवर करून घेतलेली नाही आहे त्यांना घाबरणार कोण देशाचे पंतप्रधान ज्यांना आज पाकिस्तान घाबरतो ज्यांना आज चीन घाबरत आहे ज्यांना मोठ्यातला मोठा अतिरेकी आज भारताकडे वाकड्या नजरेने का पाहत नाहीत कारण त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहे उभाटाचा दीड शाणा आज सकाळी भांडूप मध्ये बसून शहाणपण शिकवायला बघत होता उभाटाचा दीड शाणा म्हणजे एक उद्धव ठाकरे एक संजय राऊत आणि अर्धा असलेला तो पैंग म्हणजे दीड आणि हा भांडूक मध्ये बसून देशाचे यशस्वी पंतप्रधान विश्व गुरु ज्यांनी आज जगामध्ये भारताला एक वेगळा मान मिळवून दिलेला आहे जगातला असा कुठलाही पंतप्रधान किंवा राष्ट्रपती नाही जे आदरणीय मोदीजींबद्दल कौतुक करत नाही आणि अशा आदरणीय मोदी साहेबांना हा उवाटाच्या दीड शाणा बसून शहाणपण शिकवत होता म्हणे मोदीजींना उद्धव ठाकरेंची भीती वाटते ज्या उद्धव ठाकरेंना मानेवरच्या मच्छर मारण्यापासून त्यांना विचार करायला लागतो मानेवरचा मच्छर कसा मारायचा ह्याची त्यांना भीती वाटते ज्या उद्धव ठाकरेंनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एक साधी एनसी स्वतःवर नोंद करून घेतलेली नाहीये त्याला घाबरणार कोण देशाचे पंतप्रधान ज्यांना आज पाकिस्तान घाबरतो ज्यांना आज चीन घाबरतात घाबरत ज्यांना मोठ्यातला मोठा अतिरेकी मोठ्यातला मोठा अंडरवर्ल्ड डॉन आज भारताकडे वाटला नजरेने का पाहत नाही कारण का त्यांना आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि आजच्या पंतप्रधान कोणाला घाबरतात तर मच्छराला घाबरणारा उद्धव ठाकरेला म्हणे आज गुढीपाडवाच्या निमित्ताने हिंदू नवीन वर्षाच्या निमित्ताने ही लढाई धर्म आणि अधर्मांच्या मध्ये आहे खंडणीखोर खोर ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून करणारा खंडणीखोर विरुद्ध उद्धव ठाकरेचे आहे आता ज्याला स्वतःला हिंदू बोलवण्यामध्ये दोन वेळा भीती वाटते विचार करतात ज्याला हिंदू म्हणजे काय हिंदुत्व म्हणजे काय हे काँग्रेसच्या व्यासपीठावर आणि राहुल गांधींच्या व्यासपीठावर और बोलण्यावरून त्याची हातभर फाटते तो म्हणे धर्म आणि अधर्माच्या लढाई लढतोय उद्धव ठाकरे आज हिंदू धर्माला खऱ्या अर्थाने मान मिळवून देणारे हिंदुत्व जे बाळासाहेब आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाला खऱ्या अर्थाने ताकद देणारे आदरणीय मोदी साहेबांच्या हिंदू धर्माच्या बद्दलचा मान ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा कोण आहे त्याचा धर्मांतर झालेला उद्धव ठाकरे आणि त्याचा का कामगार म्हणे ही उद्धव ठाकरे अर्जुन आहेत श्रीकृष्ण आहेत अरे ज्या भांडूपमध्ये बसून जो शकुनी मामा रोज त्या उद्धव ठाकरेला हळूहळू हळूहळू उभाटा त्याची संपत चाललेला आहे ना काँग्रेसवाला काँग्रेसवाले ह्याला जवळ घेत ना शरद पवार गटातले ह्याला जवळ घेत प्रकाश आंबेडकरजीने तर कधी त्याला लाख मारलेली आहे आज उबाटा सोडणारा प्रत्येक नेता मग बाबनराव गोलपजी असतील किंवा कुठल्याही नेत्याच्या समोर घ्या प्रत्येक जर या संजय राजाराम राऊत शिवाय घालतात आणि हा लोकांना खंडणीखोर आणि हे नावं घेत असेल त्याचं पूर्ण कुटुंब खिचडी चोरीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे गरीब कामगारांचा खिचडी चोरून हा ह्याचे ह्याचं आयुष्य जगतात त्यांचं घर चालवतात ते आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना खंडणीखोर नाव देणं हे फार मोठं हस्त्यास्पद भाग आहे उद्धव ठाकरेंचा आणि त्यांच्या कुटुंब पूर्ण आयुष्यच खंडणी घेऊन म्हणजे ते जय भवानी जय शिवाजी आणि टाक खंडणी म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांनी आम्हाला दुसऱ्यांना खंडणी बोल खंडणी बोल बोलणं हे फार मोठा आहे विनोदच झालेला आहे बोला काही लोक अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याच्या जा उल्गना करतात हे सगळे अर्धवट शाणे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात साडेतीन शाणे दिसतं असं संजय म्हणून बोलतो ना उभाट्याच्या दीड शाणा उद्धव ठाकरे संजय राजाराम राऊत आणि अर्धा तो पेंगल हे उद्धव उभाटाच्या दीड शाण्यानी दुसऱ्यांना शानपणा शिकवू नये ज्याच्या शाणपणापणामुळेच आज एक एक, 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 एक मित्र पक्ष सोडत चाललेला आहे मग प्रकाश आंबेडकर यांनी दूर केलेला आहे नाना पटोले ह्याला नौटंकीवाज म्हणतात आज उभाटामध्ये सोडून जाणारा प्रत्येक नेता आज या संजय राजाराम राऊतच्या लाशिवाय घालून जातोय म्हणून स्वतः शाण्या दुसऱ्याला दिला शिकू नाही काल संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेत कीर्ती कर खऱ्या नाही संजय राऊतच त्याचे सूत्रधार आहेत खिचडी प्रकार असं सांगत संजय निरुपमची जी पत्रकार परिषद काल झाली म्हणजे आम्ही सगळेजण मग आमचे किरीट सोमय्या जी असो आम्ही स्वतः असो आम्ही सगळेजण जे काही सत्य आतापर्यंत महाराष्ट्राला सांगत आलेलो आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब एका सहकार्याने संजय एका आहे या संजय निरुपमला दुपारका सामनावरून हकलून लावलं षडयंत्र करून त्याच संजय निरुपमने ह्याच्या उर्वरित बुरखा काल फाडलेला आहे जे जो माणूस खिचडी चोरीवर आपलं आयुष्य जगतो ज्याच्या मुलींच्या नावाने खिचडी चोरीचे पैसे गेलेले आहेत तो आजच हे पंतप्रधानांवर बोलतो हा फार मोठा झोक आहे मोदी जिथे जातील तिथली जागा भाजपा हरणार आहे असं संजय राऊत म्हणतो त्यांनी त्याची माहिती थोडी गेल्या दो दोन निवडणुकापासून द्यावी ज्याच्या तो दिवस रात्र त्याची तळवे चाटतोय त्या राहुल गांधीचा जरा इतिहास बघा जिथे जिथे आतापर्यंत राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षामध्ये चौदा ते एकोणीस मध्ये प्रचार केला ते सगळेचे सगळे काँग्रेसचे उमेदवार पडलेले आहेत मोदीजींनी तुमच्याच चौदा आणि एकोणीस मध्ये तुमच्याच शिवसेनेच्या खासदारांसाठी प्रचार केला ना म्हणून तुझ्या मालकाची अठरा आली म्हणून मिठाला थोडा जागा नाही तर तुमच्या मोठा नमक हराम कोणत नसणार शहा ना महाराष्ट्रात पाठ ठेवू देऊ नका असे सांगणारे राज ठाकरे भाजप सोबत येतील असं सांगणं म्हणजे फडणवीसांची दिवाळ आहे असं आहे ना राजसाहेबांनी काय करावं आणि राजसाहेबांना ह्याच्यापेक्षा निश्चित पद्धतीने जास्त राजकारण करत आणि हिंदुत्वाचं महत्व ह्या लोकांपेक्षा तरी त्यांना जास्त करत म्हणून आदरणीय राज साहेबांनी जी काही भूमिका ते घेतील ती हिंदुत्वाच्या हिताचेच असतील आणि जे काही काल फडणवीस साहेब म्हटले ते पण हिंदुत्वाच्या हिताच आहे म्हणून हिंदुत्व मजबूत होणार आहे होण्यावेळी ह्यांच्यासारख्या धर्मांतर झालेल्या जिहाद्यांनी तोंड उघडू नये एवढं त्या निमित्ताने जाण श्रीकांत शिंदे हे पुढल्या लोकसभेत नसतील असं संजय राऊत केलं संजय राजाराम राऊत पुढच्या राज्यसभेमध्ये तरी असणार अगोदर शिंदे गटामध्ये जाणार कारण का आमच्या माहिती अनुसार स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी लोकसभेनंतर संजय राजाराम राऊत हा कदाचित शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आपल्याला तिथे दिसेल आणि मग कळेल की हा कुठल्या चरित्राचा माणूस आहे